नमस्कार. आपण सर्वांना माहीत आहे की तेरा मे लोकशाहीचा उत्सव आहे, म्हणजे मतदानाचा दिवस. हे राष्ट्रकार्य आहे. या राष्ट्रकार्यात आपण प्रत्येकाने आपली भूमिका निभवायची आहे. राष्ट्रकार्य सुरू असताना, लोकशाहीचा उत्सव सुरू असताना संविधानाने दिलेला आम्हाला जो अधिकार आहे त्या अधिकाराचा उपयोग करून आम्हाला आम्हाला लोकशाहीने संविधानाने दिलेला अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार, त्या अधिकारानुसार आपल्याला सर्वांना मतदान केलं पाहिजे. राष्ट्रकार्य होत असताना आपण ज्या राष्ट्रात राहतो त्या राष्ट्राचं ऋणही आपल्यावर असतं आणि त्या राष्ट्राच्या उत्थानासाठी, प्रगतीसाठी, राष्ट्रकार्यासाठी आपण वेळात वेळ काढून आपण मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. मतदानाचा एक सुंदर अधिकार आपल्याला लोकशाहीत दिला आहे, संविधानाने दिला आहे. त्याचा उपयोग आपण करावा आणि आपला अधिकार राखून ठेवावा आणि लोकशाही आणि संविधानानुसारच हे राष्ट्र चालावं यासाठी आपली भूमिका महत्त्वाची आहे. आणि भारताची जी ओळख आहे लोकशाही, ती कायम यामुळे राहू शकते. या लोकशाहीला मजबूतीसाठी आपण सर्वांनी मतदानाचा अधिकार बजवा. सर्वांनी वेळात वेळ काढून त्या दिवशी घराच्या बाहेर निघून मतदान करा असं मी नम्र निवेदन आपण सर्व मतदार बंधू भगिनींना करतो की आपल्या मतदानाचा अधिकार सगळ्यांनी निभवा.